आनंदाची बातमी, सोन्याच्या दरात मोठी घसरण, प्रतितोळा भाव पाच हजार पाचशे रुपयांनी घसरला. सोन्याच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. सोन्याचा दर आज म्हणजे बुधवारी प्रति दहा ग्रॅमसाठी शहाण्णव हजार पाचशे त्र्याण्णव रुपयांवर आलाय. बावीस एप्रिल रोजी सोन्याचा दर एक लाख दोन हजार त्र्याहत्तर रुपयांपर्यंत पोहोचला होता. त्यामुळे सोन्याच्या दरात आता तोळ्यामागे वीस दिवसात जवळपास साडेपाच हजार रुपयांची घसरण झाली आहे. ही सोन्याच्या दरातील मोठी घसरण मानली जाते. भारत पाक युद्ध थांबल्यामुळे आणि अमेरिका चीनमधील व्यापार युद्ध टळल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात वेगाने घडामोडी सुरू आहेत. त्यामुळे आगामी काळात सोन्याच्या दरात बऱ्यापैकी घसरण पाहायला मिळेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. सध्याचा काळ हा लग्नसराईचा असल्यानं सोन्याच्या दरातील ही घसरण सामान्य वर्गाच्या पथ्यावर पडणारी मानली जाते. आगामी काळात सोन्याचा भाव आणखी किती खालपर्यंत घसरणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. गेल्या काही आठवड्यांपासून उच्चांकी पातळीवर असलेला सोन्याचा दर आता घसरणीच्या मार्गावर आहे. आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम शहाण्णव हजार पाचशे त्र्याण्णव रुपये इतका नोंदवण्यात आलाय. विशेष म्हणजे बावीस एप्रिल रोजी हा दर एक लाख दोन हजार त्र्याहत्तर रुपयांपर्यंत होता. त्यामुळे अवघ्या तीन आठवड्यात सोन्याच्या दरात जवळपास पाच हजार चारशे ऐंशी रुपयांची घट झाली आहे. सोन्याच्या दरात घट होण्याचं प्रमुख कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी. अमेरिकेची मध्यवर्ती बँक असलेला फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर वाढवण्याच्या शक्यतेमुळे डॉलर मजबूत झाला असून त्याचा थेट परिणाम सोन्याच्या किमतीवर झालाय. तसेच जागतिक बाजारात सोन्याची मागणीमध्ये काहीशी घट झाल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे अनेक गुंतवणूकदारांनी नफा वसूल करण्यासाठी विक्रीचा मार्ग अवलंबला असून त्याचा परिणाम सोन्याच्या दरांवर झालाय.